जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस सिंह राशीच्या व्यक्तींना आत्मविश्वास आणि नेतृत्व गुणांनी यश प्राप्त करून देणारा ठरेल. सकाळपासूनच उत्साहाची लाट अनुभवायला मिळेल. तुमच्या ठाम विचारांनी इतरांवर प्रभाव टाकाल आणि अनेकांना मार्गदर्शनही कराल. कार्यक्षेत्रात तुमचे प्रभावशाली व्यक्तिमत्व आणि निर्णय क्षमता कामी येतील. वरिष्ठ तुमच्या कामगिरीवर खुश होतील आणि नवीन जबाबदारी देऊ शकतात. नोकरीत पदोन्नतीची शक्यता आहे. सहकाऱ्यांच्या मदतीने एखादं कठीण प्रोजेक्ट पूर्ण होईल. नवीन नोकरीच्या शोधात असाल तर योग्य दिशा मिळू शकते. व्यावसायिकांसाठी दिवस फायदेशीर आहे. जुन्या व्यवहारातून नफा मिळण्याची शक्यता आहे. नवीन क्लायंटशी संपर्क होऊ शकतो. व्यवसायात नवीन कल्पना आणि योजना यश देऊ शकतात. आर्थिक व्यवहारात पारदर्शकता ठेवा आणि दस्तऐवज काळजीपूर्वक तपासा. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. घरातील सदस्यांच्या सहवासात वेळ घालवताना समाधान मिळेल. एखाद्या कार्यक्रमात सहभागी होण्याची शक्यता आहे. पितृसंबंधी सल्ला आणि आशीर्वाद लाभदायक ठरेल. प्रेमसंबंधात हृदयस्पर्शी क्षण घडतील. एखादी रोमॅन्टिक भेट किंवा सैर तुमच्या नात्यात गोडवा निर्माण करेल. जोडीदाराशी सुसंवाद होईल. विवाहितांना जीवनसाथीचा भावनिक पाठिंबा मिळेल, जे मानसिक शांतता देईल. आरोग्य चांगले राहील. शरीरात स्फूर्ती राहील. मात्र उन्हापासून बचाव करा. डोळ्यांची काळजी घ्या. ध्यान, प्राणायाम आणि सकस आहार आज फायदेशीर ठरेल. तुमच्या राशीशी संबंधित साप्ताहिक, मासिक आणि दैनिक भविष्यवाण्यांसाठी चॅनल सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. कॉमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा.